बापो पुटी गेला सवराच्या गळावर गे टप्र ठोकू ठोकू मेला अरे वाला माझे बांधली घुटाले खावो बकरे बोरी दाबाला लात मारू सरका केला तू या गुरु मायाचाला एक नवनकडे आभार वादे अरे वादे अरे शेलिशल्याची मोठी गुरुजा होणार ते मोती हरग हे भोळ्या शंकरा आवडतोला बेलाची आवडतोला बेलाची बेलाच्या पानाचे हे भोळ्या शंकरा महादेवा हे भोळ्या शंकरा त्रिशूल डमरू हाती संगे असे पार्वती हो त्रिशूल डमरू हाती संगे असे पार्वती हो आवड तुला बेलाची आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची हे भोळ्या शंकरा महादेवा मी कीर्ती चिंतामणी अधीक्षक आज दरवर्षीप्रमाणे आमच्या मध्यवर्ती कारागृह अमरावती येथे बंद्यांमार्फत बैलाची सजावट केली जाते आणि बैल मनवले जातो आणि यामध्ये आम्ही बैलांना सजावट करून त्यांना नैवेद्य त्यांची पूजा केली जाते बंद्यामार्फत सुद्धा त्यांची पूजा केली जाते व आमच्या लाईनमध्ये जे स्टाफ राहतात तिथे ते बैल फिरवले जातात व त्यांना उत्साहाचा आपल्या भारत देशाचा सण आहे कारण भारत हा आपला कृषीप्रधान देश आहे आणि बैलांना आपण आज नंदी किंवा महादेवाचं एक वाहन म्हणून त्याचं पूजा केली जाते जे शेतात काम करणारे बंदी असतात त्यांना हा सण साजरा करताना त्यांच्या गावात असल्यासारखं त्यांच्या शेतात असल्यासारखं असं म्हणतो त्यामुळं आमच्या परिसरामध्ये आमच्या सर्व कारागृहाचे अधिकारी कर्मचारी बंदी मिळून हा सण साजरा केला जातो तरी यावर्षीसुद्धा आम्ही हा खूप उत्साहात साजरा केला आहे धन्यवाद जय हिंद जय